मंडळी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर देशभरात हळहळ हल हल पसरला जात होता भारत पाकिस्तानवर काहीतरी मोठं करेल अशी सर्व भारतीय नागरिकांना अपेक्षा होती परंतु भारत सरकारने मोठं पाऊल न उचलता त्यांचं पाणी बंद केलं आणि अशातच महाराष्ट्रासह देशभरात आता पाकिस्तानवर हळहळ पसरली आहे कशी येथे झालेल्या हल्ल्यानंतर आता दुःखाचा वाटा हा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे अशातच एक खळबळ कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे ज्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव पाटील आणि रमेश पाटील यांची एक खतरनाक कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे अमित शहा आणि त्यांच्याबद्दल रमेश पाटील यांनी नेमकं काय वक्तव्य केलं तुम्ही एकदा ही कॉल रेकॉर्डिंग ऐका हॅलो मंत्री महोदय बोलताना जाधव साहेब हा बोलतो हा बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर होईल होईल ना आता तुम्ही कालच मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण टाकल्या सांगा ना आक्रमण करायला तिथं आता तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद त्यांना तुम्ही तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्री वरती हा हॅलो दुसरं काय करणार तुम्ही का बरं हमला करत नाही करा ना मग मंत्री तुम्ही सांगत नाही ना निरोप द्या माझा अमित बर निरोप देतो तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि आमला झालं पाहिजे होईल होईल इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं लागते अरे ऐका तकल... ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला येतो आम्ही कट्टर शिवसेनेक आहे बाळासाहेबाचे समजल का शिवसेने गल्लीतलं भांडण आहे का कोणत्या गल्लीतलं अरे त्या पाकिस्तान जवळ बी अण्वस्त्रे पाहिलं उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले लोक काय म्हणतील अरे करायचं काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मरून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक तिथं तिथे ना मग बंदूक लायसन लायसन कशाला पाहिजे अतिरेकी नाही का लायसन मी का अतिरेकी थोडी मी तुम्ही सांगा ना द्या ना मग तुम्ही करा ना मग तुमच्या आता सत्ता आहे ना होईल होईल Ah, tienes. Tú malas que te... tú montas que tú vi tú no andas tú con la तर मंडळी ही होती ती कॉल रेकॉर्डिंग ज्याच्यामध्ये अमित शहा यांना रमेश पाटील यांनी थोडं खालच्या भाषेमध्ये बोलल्याचं दिसून आलं भारताच्या प्रत्येक नागरिकामध्ये पाकिस्तानविरोधात किती राग आहे हे या कॉल रेकॉर्डिंगमध्ये दिसून आलं आहे तर मंडळी तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका